राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलं आहे हे कंप्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला आक, अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवसमध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि आज जे स्वायम आहे त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्ड राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र पंचवीस महाराष्ट्र विद्यालय हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस ते सत्तावीस वाजता पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात परत राज्यामध्ये पूर्व दरवा पश्चिम विदर्भा मराठवाड्या या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले सायलेच्या फेहणे त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांची फेहणी होती ज्यांच्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या फेणीची काही करू नका कोरड असेल तर करू नका पण हे लक्षात येतात ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि हे हे जे आठवणी आठवणी भाग आहे तर या ठिकाणी दुष्काळ दुष्काळपट्टा होता हे दुष्काळपट्टा होता पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळे या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे या म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे आमदारांनी खासदारांनी असं म्हणजे असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी या ठिकाणी सांगत आहे तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीसन वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर चुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि आज जन स्वायम शा, आहे त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ पूर्व मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्वदूर नसणार आहे म्हणून हा लक्षात पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्ड राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पंचवीस मिनिटांनी का तो तो वारा ज्यालय हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस ते सत्तावीस वाजता पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात परत राज्यामध्ये पूर्व पश्चिम मराठवाड्यात या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले सायलांच्या पेनं त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांचे फेरी होते ज्यांच्या शेतात ओल असेल तर स्वतः निर्णय घ्या फेडीची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून हे लक्षात येतं ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि हे जे आठवणी या ठिकाणी दुष्काळ पट्टा होता हे दुष्काळपट्टा होता या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळे या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार या सगळ्या जनतेवर म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या म्हणजे आमदारांनी खासदारांनी शासन मध्ये असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी या ठिकाणी सांगतोय तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्या तबुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि आज जे स्वयं गेले त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्ड राहणार आहे वारा सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून लक्षात घ्यायचा वारं सुटलेला आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस सगळी सत्तावीस पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात परत राज्यामध्ये मुंबई दर्भा आणि या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले सायलांच्या फेहणे त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांची फेहणी होती ज्यांच्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या फेणीची काही करू नका कोरड असल तर करू नका म्हणून हे लक्ष देतात ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि हे जे आठवणी आठवणी भाग आहे तर या ठिकाणी हे दुष्काळ पट्टा होता हे दुष्काळ पट्टा होता पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळे या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार या सगळ्या होईल म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या म्हणजे आमदारांनी खासदारांनी असं मध्ये असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी या ठिकाणी सांगत आहे तर या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला आक, अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी उसरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्डं राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर पंचवीस सगळी सत्तावीस वाजता पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात परत राज्यामध्ये मुंबई दरबार पश्चिम विदर्भ मराठवाड्या या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले सायले त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांची होते होती शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या फेणीची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून हे लक्षात येतात ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि हे हे जे आठवणी आठवणी भाग आहे तर या ठिकाणी हे दुष्काळ पट्टा होता हे दुष्काळ पट्टा होता आपण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे खासदारांनी शासन मध्ये असे पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे मी या ठिकाणी सांगतोय तर या ठिकाणी मी ता तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि राज्य स्वायम आहे त्याला जीवदान भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोर्ड राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा जर लक्षात घ्यायचा पंचवीस वारं सुटलेला आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे पंचवीस पाऊस वाढत वाढत जाणार आहे त्याच्यानंतर राज्यात राज्यामध्ये पुरवळीदर्भा पश्चिम विदर्भ मराठवाडा या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे आणि जे राहिले साहिलेच्या फेहन त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्यांची फेरी होती ज्यांच्या शेतात ओला असेल तर स्वतः निर्णय घ्या फेणीची काही करू नका कोरड असेल तर करू नका म्हणून हे लक्षात येतात ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता आणि हे जे आठवणी आहे तर या ठिकाणी दुष्काळ पट्टा होता होता या ठिकाणचे स्वर्गीय माजी अनिल भाऊ यांनी काय केलं लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं या आता ठिकाणी म्हणजे आता उप, आ, या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले सगळी हरित क्रांती झाली खरं त्यांचे उपकार या सगळ्या होईल म्हणून असं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी खासदारांनी पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे या ठिकाणी सांगतोय या ठिकाणी मी तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस म्हणजे हे आता जे वारं सुटलंय हे कम्प्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे पण राज्यात मात्र आज अठरा एकोणीस दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा लातूर जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर त्याच्यानंतर बुलढाणा अकोला आक, अमरावती वर्धा नागपूर भंडारा त्याच्यानंतर परभणी जालना बीड या भागामध्ये सरीव सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे दोन तीन दिवस राहणार आहे खूप काही मोठा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे सरी पडणार आहे आणि भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ विदर्भ पूर्व विदर्भ मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे सर्व दूर नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मग पाऊस कधी येणार तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान बोर्डर राहणार आहे वारं सुटणार आहे तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या